नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कच्च्या टोमॅटोची चटणी कशी करायची याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी थोडे कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत, 2 कांदे घेतलेले आहेत आणि एक पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे. आता मी इथे कांदे पांढऱ्या रंगाचे वापरलेले आहेत, अतिशय आयुर्वेदिक असतात हे कांदे. आता इथे मी थोडीशी तुरीची डाळ भिजवून घेतलेली आहे, जास्त भिजवायची नाही, एक 10 मिनिटभर भिजवायची. आता तुम्ही पाहू शकाल टोमॅटो मस्त चिरून घेतलेत, मिरची घेतली आहे, थोडा लसूण घेतलेला आहे, कांदा आणि टोमॅटो. आता आपण फोडणी देऊयात. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. आता त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान असं गरम होऊन द्यायचं आहे, जास्तही कडकडीत नाही. गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. जिरं छान असं तडतडल्यानंतर मोहरी टाकायची आहे. मोहरी देखील छान तडतडून द्यायची आहे. आणि मस्त असा कढीपत्ता मी टाकलेला आहे, अगदी ताजा ताजा आहे हा कढीपत्ता. कढीपत्त्याचा वास खूप या चटणीमध्ये छान लागतो, थोडा जास्तच टाकायचा. आता आपण इथे बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. पांढरा कांदा मी वापरलेला आहे, तुम्ही लाल वापरला तरी चालेल, माझ्याकडे होता म्हणून मी हा पांढरा कांदा वापरला आहे. आता कांदा मस्त असा परतून घ्यायचा आहे. कांदा एक थोडासा असा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्तही त्याला लाल करायचा नाही. एक 2 मिनिट छान असा कांदा परतून घ्यायचा आहे. आपण नेहमी पिकलेल्या टोमॅटोची चटणी करतो, पण ही कच्च्या टोमॅटोची चटणी नक्की करून बघा, खूप छान अशी टेस्टी लागते. आता छान असा कांदा परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो देखील मस्त असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. टोमॅटो हा बारीकच छान असा चिरून घ्यायचा आहे, कारण मग खाताना खूप छान लागतो तो. आता मस्त हे पुन्हा एकदा आपण परतून घेतलेलं आहे. त्यानंतर लसूण आणि मिरची टाकलेली आहे, ती देखील छान अशी परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, मोठंही नाही आणि बारीकही नाही. आता आपण ह्याच्यामध्ये हळद मीठ टाकलेलं आहे. आता हळद मीठ टाकल्यानंतर मस्त असं पुन्हा एकदा आपण परतून घेणार आहोत. आता आपले टोमॅटो छान परतून होत आहेत, तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्ही पाहू शकाल मस्त असा टोमॅटो परतून झालेला आहे, त्याचा कलर देखील बदललेला आहे. आता आपण ह्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर लाल तिखट मी 1 ते 1.5 चमचा एवढंच टाकलेलं आहे. लाल तिखट थोडंसं कमीच टाकायचं, का तर ते थोडंसं आंबट आणि तिखट अशी जी टेस्ट येते ती खूप छान लागते. आता तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपण हळद लाल तिखट टाकून हे परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर छान असं परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये भिजवलेली डाळ टाकणार आहोत.
तर भिजवलेली डाळ पाण्यासकट टाकायची आहे, कारण डाळ आपण जास्त वेळ भिजवलेली नाही आहे, त्यामुळे थोडीशी ती शिजली गेली पाहिजे. त्यामुळे थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि टोमॅटो देखील थोडे शिजले गेले पाहिजे पाण्यात. मग शिजल्यानंतर खूप छान लागतात ते. आता आपण झाकण ठेवून छान हे शिजवून घ्यायचं आहे. 1-2 मिनटानंतर पुन्हा झाकण काढायचं. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी असं शिजलेलं आहे. थोडीशी डाळ कच्ची वाटते, त्यामुळे पुन्हा आपण थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आणि पाणी ॲड केल्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचं आणि मस्त अशी वाफेवर भाजी शिजवून घ्यायची. मस्तपैकी आपली ही भाजी तयार झालेली आहे. खूप छान आणि चटपटी लागते, तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.